नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ताचा व्हिडिओ हा एकदम भन्नाट होणार आहे, कारण ज्याच्यासाठी आलो आहे ते आपण आता करणार आहोत. आणि मागच्या ब्लॉगमध्ये बघितलात की गावठी कोंबडं ते भेटलं नाही म्हणून यांनी जाऊन बॉयलर आणलं आहे. तर या ब्लॉगमध्ये आपण कौल फ्राय करणार आहोत. कौल फ्राय पहिल्यांदा ट्राय करतोय. तर चला आजच्या या ब्लॉगला सुरुवात करूया. तर ते तिकडे जाऊया.
पाणी कुठे धुवायला?
या साईडला बघताय ते चिकन आहे एवढं, त्याच्यातलं अर्ध आम्ही कौल फ्राय करणार आहोत आणि बाकीचं ते शिजवणार.
मसाला फ्राय.
हां, ते शिजवणार ना नंतर. आणि ते याने चिकन मसाला आणला आहे सुहानाचा, सुहानाचं प्रमोशन. आणि ते जिंजर गार्लिक पेस्ट.
चल घे, चल घे, चल घे.
चला अगोदर पटापट चिकन धुवून घेऊया, नाही तर वाजतील पटकन. आणि संध्याकाळी जायचं आहे मुंबईला, तर चुलीवरती करणार आहोत. या साईडला चूल आहे. चला इथे घेतलंय चिकन वगैरे धुवून घेतोय.
जास्त नाही, 2 ते 4-5 पीस करायचं फक्त.
पाणी, हां 4-5 पीस फक्त ट्राय करूया.
4-5 पीस रे फक्त. पाणी दे फक्त धुवायला. हा धुवायला ते
धुवून ठेवतो,
एवढं मोठं ठेवायचं, हे असं ठेवायचं.
मोठे मोठे ठेवूया ना पीस.
अरे
तर इथे आता मसाला लावून घेतोय.
हॅलो
ही आपली अद्रक लसूण पेस्ट
हॅलो, हा बोल ना. हा बोल ना भाऊ.
जास्त नको,
कुठं बोलताय? बोल कसला देव. हा ठीक आहे, आलो तुला.
टाकतो पटकन.
हा मी लायसन घेऊन आलो बघ.
टाकतोय चिकन मसाला. सगळा
थोडं तिखट घे.
तिखट हळद
हळद.
टाकला रे. तर इथे हा मस्त असा मसाला लावून घेतोय. तो तिकडे मसाला लावेपर्यंत इथे आपण ठेवूया कौल, थोडंसं गरम व्हायला. ॲक्च्युली जाणार होतो आम्ही बाहेरच, पण पाऊस असल्यामुळे बाहेर काय पेटवता येणार नाही, त्याच्यामुळे इथे चुलीवरतीच करतोय. जास्त नाही, फक्त ट्राय करायचं आहे, कारण खूप जण करतात म्हणून एकदा ट्राय करून खायचं आहे बस. तर चला पटापट करूया. बास कर मेल्या, किती हे करतं. आणि हा इथे मसाला लावून झालाय. आणि हेका काय धीर नाही, थोडं थोडं मुरव दे तरी चाललो आपण लगेच हो कौलावर टाकू. हा, फूक फूक दूर झालो नुसतं.
एकच लागेल ना आपला.
आता फक्त इस्तेव पेटलो, पेटो खाऊ. पेटता की नाही? तापला काय वरचा कौल? हा, दूर झालो रे, डोळ्यात जागता लागलो.
नवी लाकडं.
एक काम कर, कौल पेटलो बाबा एकदाच हो. हा, पेटला पेटला.
भेटला भेटला.
आजचा कुक आहे संदेश आणि टोपली. आता कौल फक्त तापव दे जरा.
ए, जाऊ नये तू.
हा ये, तू जाऊन ये. आता कौल तापलाय आणि हा चिकन सोडतो इथे कौलावरती. ठेव जा, पुढे पुढे ठेव आगीच्या इथे. हा, चूल कशी कमी पडता ना, बाहेर असतं तर एवढाच झाला असता. पावसान सगळे वांदे गेला, पण पाऊस गेलो आता. आजचा कुक सगळा टाक एकदाच हाताबरोबर,
नाही लागणार.
जवळजवळ टाक.
खाल्लं पण पाहिजे ना.
आता त्याला सोड, वरनं सोड, वरनं. बस, शबाश. आता भाजू दे जरा मस्त.
तर इथे हो पेटो भाजून काढला नाही ना, तर आता जरा वेच खाऊया. आमचा ह्यात असाच असता गावी पण. चिकन आणला की पेटो आणि कलेजी मस्तपैकी भाजूची, एक नंबर लागता. अजून किती भाजतं बास मेल्या. आणि इकडे पण आता चिकन पण भाजत आलंय चांगलं. तर मित्रांनो जवळजवळ अर्ध्या तासानंतर इथे आता चिकन शिजत आलंय. हा मस्त वास पण आलाय. करपला ना खाली, हा, असं व्हायला पाहिजे. आता इथे मस्त चिकन शिजतंय आलं. आणि हे खाण्यासाठी आम्ही जाणार आहे जिकडे आम्ही चिकन भाजणार होतो तिथे जाणार आहे. आता पाऊस पण गेलाय. तर हे बघा इथे चिकन मस्त भाजतंय. तर मित्रांनो चिकन आपलं पूर्ण रेडी झालंय आता भाजून. तर आता एक एक चिकन आपण काढूया भांड्यामध्ये. वाह, मस्त शिजलंय. फक्त ट्राय करायचं होतं त्यासाठी एवढी सगळी कटपट. आणि पूर्ण गेला एक तास <laughs> एक तास लागला. बाहेरच करणार होतो मेन म्हणजे, तर पाऊस असल्यामुळे बाहेर हे करता आलं नाही. पण जिथे करणार होतो तिथे आता खायला जाऊ मस्तपैकी, म्हणजे घरात करून तिथे घेऊन जाणार खायला मस्तपैकी. आणि ते इथेच आहे घराच्या बाजूलाच, तिथे जाऊन खाणार आहे. तर इथे बघताय मस्त भाजून झालंय. तर चला घेऊन जातो आता. तर कौल इथे ठेवता जरी इथे मला काय दिसतंय बघा, कोंबडी इथे आहे, रोवणीला बसले, बाहेर गेले नाही वाटतं आज. इथे बसून आहे रोवणीला, रोवणीला ठेवलंय कोंबडी.
तर चला आता आपण जाऊया चिकन घेऊन खायला. मस्तपैकी याच्यावरती थोडा लिंबू मारूया आणि खाऊ. तर आहे ते ट्राय करून बघतोय, बघ कसं आहे, मस्त आहे ना, एक नंबर. ते एकदम शिजलंय पण भारी आहे, भाजलंय ते मस्त, लगेच पीस हे होतात.
लिंबू
असं असं भाजलं पाहिजे ना बस, गरम गरम.
हा हा.
तर चला आता जाऊया. तर इथे आता मी ट्राय करतोय. मला वाटतं तिकडे जायच्या अगोदर इथे संपेल वाटतं. हा
हो हा.
मस्त आलं, फक्त आता लिंबू मारायचे बाकी आहे. मस्त आलं. तर चला, साईडला लिंबाचं झाड आहे, चांगले पिकलेत पण, आणि काढला पण लिंबू. मस्त लिंबू मारूया त्याच्यावर आता, आणि एक नंबर लागतं ना.
जास्त केलं पाहिजे होतं रे.
आपण ट्राय करत होतो ना फक्त, आणि ट्राय करत होतो म्हणून थोडंसंच घेतलं होतं.
ते फक्त हे झालं ना, आपण ते हे केलं. ते तिकडे ते माशी हे केलं ना, बंद नाही केलं.
लिंबू हा भारी होत रे, भरलेला ना पूर्ण,
रस आहे पुरा.
इथला लिंबू आहे ना.
पूर्ण रस आहे. हा इथला झाडाचाच काढलेला. हा इथे लिंबू मारतोय. वा मस्त, आता मजा येणार खायला. <laughs> तर पिकनिक काढली, पिकनिक चिकन फ्राय करून इथे आणलंय खायला, मस्त वाटतं एकदम. आणि इथे नाचूया आता जरा थोडा वेळ. आणि पावसाची सुरुवात परत येते होते. हा पाऊस येतोय, पाऊस येतोय. तर चाललोय आता आम्ही घरी जाताना. इथे बकरे आले, हा हवा याने पकडलंय. काढ काढ काढ, आणि याला फोटो काढायचा आहे म्हणून. अरे वा मस्त,
भारी आहे.
एकच नंबर.
फोटो पण काढ.
हा काढला काढला.
तो बसलाय बघ आता काय
शेळ्या चालल्यात घेऊन आता हे इथे मस्त शेळ्या आल्यात. किती शेळ्या आहेत बघा. बकरे पण होत भरपूरच होते. बापरे, एका घेऊन जाऊया काय संदेश?
एक नंबर. चल चला जाऊया आता घरी, डायरेक्ट घरी जाऊन भेटूया आता. आणि इथे शेवूल म्हणून आहे, म्हणजे आमच्याकडे काय बोलतात काय माहिती नाही.
ते नाही, हा आहे शेवल. अरे ह्याची भाजी म्हणजे आमच्याकडे जीव. मम्मी आलेली ना गावाला, ते हेच घेऊन आलेली
हां
याची भाजी कशी करतात, काय करायचं?
शेवल, विकत घेतली भाजी. हे ना इथपासून
अच्छा,
कापायची बारीक सोलून आणि त्याच्यात ते
नाही. अरे सोलाय लागतं हे बघ, हे सोलाय.
हे खातात ना?
पण ते पादला ना का तू उभा पण नाही राहणार त्याच्या बाजूला.
लय वास येते.
पातलं पातता ते
ते मालताना मग त्याचा वास लय.
मग वास येतो लय.
करायचा आणि बारीक बारीक करायचा.
अरे भाजी काय लागते माहितीये का याची?
ओके,
कधी खाल्लीस ना?
आपल्याकडे काय बोलतात काय माहिती नाही, काय माहिती नाही,
नाही माहिती मला, पण आपल्याकडे भेटतं की नाही तेच माहिती नाही.
तुमच्याकडे उगवतं का नाही काय माहिती, आमच्याकडे शेवल बोलतात.
काय माहिती नाही. अच्छा, हे काय
आणि ही कसली आहे?
ते त्यांचा पाला आहे ना.
तो माटा आहे, माटा आहे तो.
माठा?
माठाची भाजी आहे, माठाची भाजी.
पालेभाजी सारखीच आहे ना?
हा माठाची भाजी म्हणजे ती पण एक नंबर लागते.
हां, पालेभाजी सारखीच आहे.
भारी. ही पहिल्यांदाच बघितलं
मस्त. हा
त्याच्यात पाला दुसरा टाकायला लागते.
त्याच्यामध्ये.
हा ना तर मग
दुसरा त्याचा शेवलाचा पाला येतो.
चल.
घशाची मग आग होत नाही टाकल्यावर.
ते कसं का की लांबच आहेत ना, नाही एवढा असला तरी
तुझं जाते का बघ दारात, दारात जाते का लक्ष कर. मग मारल्यावर बघ मोबाईलला आणि मार.
<laughs>
आम्ही बघ इथं दरवाजात मारलाय गणपती. तो दिवड होता.
असं तो व्हिडिओ मध्ये
काय आहे?
थांब थांब हा एक आहे, एक आहे,
घे, हा व्हायचे घे, काठी घे.
बरोबर आहे.
घरात आहे दार लावून घे.
नाही मला भीती वाटते. दिवड असला तर काय त्याला
हा दिवळातला तो जाणार नाही, बसल गप मुरी मारून.
पकडलाय पकडलाय. काठी खाली, काठी खाली आहे, काठी माझ्या काठी खाली आहे,
थांब थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट.
माझ्या काठी खाली आहे तो,
दिवडच आहे.
अबे आबा आबा आला इथे.
बघतोय.
माझ्या काठी खाली आहे तो.
हा ह्याने काठी धरले ना, काठी धरले.
हा मी काठी खाली धरलाय त्याला.
हा हे मार मार, डोकं मार, डोकं मार पहिले.
डोकं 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 चावतोय बघ कसा
मग चाबा केवढा पसरतोय तो बघ, चाबा कसा पसरतोय काठीला.
मला चावतोय.
बापरे,
मोठ्या पुढे नाही. हा बघा काठी पकडले तुमची, काठी पकडले.
काठीवर काठीवर चढतोय.
हे अशी हा व्हिडिओ काढ.
डोकली धरा,
काठीत ना सरकलाय, काठीत ना सरकलाय बाहेर बाहेर.
मारा मारा.
हा फोटो काढ,
ओ
असेल का ना फोटो काय?
मोठ्यांचे व्हिडिओ काढ.
या म्हातारीच्या पट्यामध्ये एवढी मोठी धामण रात्रीची आलेली आणि मग मारली तर
पण धामण चावली तर काय नाही,
हा
तिला वडण आहे तर तिने शेपाला तिने बांधली आणि वडीत वडीत गेली,
धामणीला वीस नसतो,
हा.
इतकी होती.
चले अशी
धामणीला वीस नसतो कुठं.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात की काल मस्तपैकी चिकन फ्राय केलं होतं. तर त्याच्यानंतर मग संध्याकाळी काही शूट करता आलं नाही रात्री, कारण लाईट पण, पाऊस पण होती आणि लाईट पण गेली होती, त्यामुळे काय मोबाईल चार्जिंग केला नाही. तर आता परतीचा प्रवास आहे. तर कालच्या व्हिडिओला इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.